सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे समशेरपूर फाटा ते देवठाण रस्त्यावर मोठ्या अपघाताची शक्यता. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने स्थानिक अधिकाऱ्यांवर तसेच ठेकेदारावर कारवाई करण्याची वाहनचालक तसेच प्रवाशांची अपेक्षा. समशेरपूर फाट्यापासून देवठाणपर्यंत रस्त्याचे काम सध्या सुरू आहे. यात सीडी वर्कसह रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू आहे. गेली एक महिन्यापासून सदर रस्त्यास काळेवाडीपासून पुढे एका बाजूने रस्ता रुंदीकरणासाठी रस्ता खोदला असून सदर रस्ता ज्या बाजूने खोदला आहे त्या बाजूने वाहन चालकाला दिसेल असा कोणताही सूचना फलक अथवा निशाणी दाखवल्याचे दिसत नाही. त्यामुळे रात्री वाहने चालवताना समोरून येणाऱ्या गाड्यांच्या प्रकाशामुळे अनेक दुचाकी वाहने रस्त्याच्या खाली खोल भागात उतरून अपघात होत आहे. यात गाड्यांच्या नुकसानीबरोबरच गाडीवर प्रवास करणाऱ्यांना दुखापती होत आहेत. तसेच रस्त्यावर ज्या ठिकाणी सीडी वर्कचे काम सुरू आहे तेथे रस्त्यातच मोऱ्या पडलेल्या दिसत आहे. मोऱ्यांबरोबरच रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून त्यामुळे सुद्धा मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. सदर गोष्टींकडे लक्ष देऊन सार्वजनिक बांधकाम विभाग संगमनेर येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या स्थानिक अधिकारी तसेच ठेकेदारांवर योग्य ती कारवाई करावी. तसेच यातून होणाऱ्या नुकसानीस व दुखापतीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना जबाबदार धरावे अशी मागणी वाहनचालक व प्रवाशांकडून होत आहे. TV News नेटवर्कसाठी संपादक शांताराम दराडे.
मी सुभाष पंडित उगले, राहणार समशेरपूर. माझी जमीन देवठाणमध्ये आहे. मी जमिनीकडे चक्कर मारण्यासाठी चाललो असता रात्री 7-7:30च्या दरम्यान माझी ते रस्त्याची खोदाई न दिसल्यामुळे कोणत्याही प्रकारचे कामाचा बोर्ड लावलेला नाही आणि कामाचा बोर्ड लावल्या नसल्यामुळे काही येथे काम चालू आहे असे बोर्ड लावायला पाहिजे ठरांनी आणि ते कोणत्याही प्रकारे ठेकेदारांनी बोर्ड लावलेले नाही. मी गाडी अचानक माझ्या पायाला लागलं, माझ्या गाडीची भरपूर नुकसान झालेली आहे. हेडलाईट फुटली, गाडीच्या लाईटही फुटलेल्या आहे आणि इथं त्यांनी बोर्ड लावायला ठेकेदारांनी आणि अधिकाऱ्यांनी ठेके लावायला लागले. ते काही इथे काम चालू आहे व्यवस्थित, ते बोर्ड लावले नसल्यामुळे माझ्या गाडीची फार मोठी नुकसान झाली आहे. ही नुकसान भरून द्यावा ठेकेदारांनी. सार्वजनिक बांधकाम या अधिकाऱ्यांनी याच्यावर लक्ष ठेवा, ठेकेदारांना सांगावं का सूचना द्यावा का बोर्ड लावा, काम चालू आहे इथे, या प्रकारे बोर्ड लावण्यात यावे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष द्यावा का ही कामं कोणत्या प्रकारे चालू आहे. रात्रीची ॲक्सिडेंट 2 वेळा पडले, माझ्या पुढं 2 व्यक्ती पडले, आता दोन्ही गाडीवरून पडले, या बिचाऱ्यांना सुद्धा लागलं. तर रात्री काही दिसत नाही इथं आणि उंचीचे खड्ड्यामध्ये कळतच नाही. यांनी कामाचे बोर्ड असे लावायला पाहिजे, यांनी कोणत्या प्रकारचे बोर्ड लावलेले नाही.